छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडी परिसरात गुरुवारी रात्री तिघांवर शस्त्रानं हल्ला केल्याची घटना घडताच पोलीस आणि मनपा प्रशासन ॲक्शन मोडवर आलं. सलग सात तासात दोनशे एकोणतीस अतिक्रमणं भुईसपाट केली. कारवाई विरोधात मुकुंदवाडी परिसरात आंदोलन करण्यात आलं. यावेळी स्थानिक नागरिक चांगलेच आक्रमक झालेले. पाचशे पोलीस आणि दीडशे मनपा कर्मचाऱ्यांनी काल दुपारी साडेबारा वाजता सुरू केलेली ऐतिहासिक अतिक्रमण हटाव मोहीम सकाळी साडेसात वाजता थांबवली. या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला.
पन्नास वर्षापासून इथं पोट भरतोय, यांना आम्हाला काही ना बोलतो आमच्यावर बुलडोजर फिरवलं तर त्याच्यामुळं आता काय झालंय, दोन लोकच गेले, दोन लोकांची घर बरबाद झाले, त्याच्यामुळे तुम्ही एक हजार लोकांची घर बरबाद केले, त्याचं काय? एक हजार लोक पोट भरते इथं, त्याचं काय? आम्हाला आमची जागा पाहिजे, नाही तर आम्हाला कुठेतरी जागा दे, नाही तर आमचं जे निघतं ते आम्हाला देऊन टाका.
सिर्फ दबाव के वजह से राजकारण शुरू से हुआ. ये कोई किसके बाप की प्रॉपर्टी नहीं थी, सबकी खुद की थी, मगर इन्होंने बोले नहीं. अरे बच्चों को पानी पीने का गिलास नहीं लेने दिए घर में से, उसके हाथ जोड़ रहे थे तो वो नहीं बोला उन्हें. अरे घर में से कपड़े भी नहीं लेने दिए, लेडीज को वैसी निकाले.
मर्डर झाला त्या ठिकाणचे तुम्ही दुकान दोन दुकान पाडले, त्या दुकानाचा आमचा काही विरोध नाही, जे आरोपी होते त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे आमचे प्रामाणिक मत आहे. त्यानंतर इकडची जी घटना घडली, आमची लिगल प्रॉपर्टी एक वर्षापूर्वी अ, निकम गुरुजी उपायुक्त होते, जसं वाऊळ साहेबाच्या जागेवर होते, त्यांनी आम्हाला लेखी आमच्याकडे कागद आहे, आमची स्वतःची प्रॉपर्टी आहे आणि आमची लेखी प्रॉपर्टी म्हणजे आम्ही काही अतिक्रमण बसेल नाही. आमची प्रॉपर्टी असताना तुम्ही बेकायदेशीररित्या उत्तर प्रदेश शाखा योगी सारखं बुलडोजर आणून राहिले, डायरेक्ट हातवाडा मारून राहिले. पण आमचीच पहिली मागची जी तुम्ही देणार होते म्हणजे मोबदला तेच दिलं नाही, आणि परत येऊन म्हणून राहिले छत्तीस फूट पडायचा.